पुढचा उमेदवार माझ्या विचारांचाच निवडून आला पाहिजे असे सांगत अजित पवारांनी बारामतीत जोरात काम सुरू केले. पण महायुतीचे जागावाटप होण्याआधीच अजित पवारांना घेरण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. एकीकडे शरद पवारांकडून सुप्रिया सुळेंना जिंकून आणण्यासाठी फिल्डिंग लावली जात आहे, तर दुसरीकडे अजित पवारांचे विरोधक आता बदला घेण्याची भाषा करू लागले. त्यामुळे बारामतीतील राजकीय गणिते कशी बदलत आहेत हेच जाणून घ्या. Baramati Lok सभा मतदारसंघात supriya sule विरोधात sunetra pawar अशी लढत होणार हे जवळपास निश्चित झाले. अजित पवारांनी पूर्ण ताकदीनिशी लढण्याची तयारी सुरू केलेली असतानाच मित्र पक्षातील त्यांच्या विरोधकांनी टेन्शन वाढवले. बारामतीत अजित पवारांसमोर काय आव्हाने? Baramati Lok सभा मतदारसंघात इंदापूर, पुरंदर, दौंड, भोर, खडकवासला आणि बारामती असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामतीचे आमदार स्वतः अजित पवारच आहेत, पण शरद पवारांचं आव्हान सुनेत्रा पवारांसमोर असणार आहे. आता दौंडबद्दल बोलायचं झालं तर इथे राहुल कुल हे भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रपती काँग्रेसच्या रमेश थोरातांचा पराभव करून ते आमदार बनलेले आहेत. थोरात हे अजित पवारांसोबत आहेत. खडकवासला येथे भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. त्यांनीही राष्ट्रवादीच्याच सचिन दोडके यांना पराभूत केलेला आहे, पण दोडके शरद पवारांसोबत आहे. लोकसभा जिंकण्यासाठी इंदापूर महत्त्वाचे. इंदापूरचे आमदार दत्ता भरणे आहेत, ते अजित पवारांसोबत आहेत, पण इथे ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात राजकीय वैर आहे. आधी काँग्रेसमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील आता भाजपात आहेत, पण त्यांची मुलगी अंकिता पाटील यांनी स्पष्टपणे सांगितले की आम्हाला विधानसभेला मदत करणार असतील तर आम्ही त्यांचे काम करू. त्यामुळे अजित पवारांना इथे मित्रपक्षातील नेत्यांकडूनच साथ मिळताना दिसत नाहीये. पाटलांसोबत वैर असताना पुरंदर विधानसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या विजय शिवतारे यांनी दंड थोपटले आहेत. अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. शिवसेनेत असलेले शिवतारे महायुतीत असूनही त्यांना साथ देताना दिसत नाहीये. त्यामुळे इथली किती मते मिळणार हेही महत्त्वाचे ठरणार आहे. भोरमध्ये शरद पवारांची खेळी. आता भोर विधानसभा मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर येथील काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांच्याशी शरद पवारांनी जुळवून घेतलेला आहे. sharad pawar आणि थोपटे यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे, पण पवारांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि बेरजेचे राजकारण घडवून आणलं. संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंचं काम करणार असल्याचं जाहीर सभेत सांगितलंय. अजित पवारांना मित्र पक्षातील नेत्यांची साथ मिळणार का? sunetra pawar या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार असल्या तरी त्या महायुतीच्या उमेदवार आहेत.
त्यामुळे महायुतीतील शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांकडून त्यांना साथ मिळणे अपेक्षित आहे. पण अजित पवारांनी यापूर्वी घेतलेल्या भूमिकांचा आता मित्रपक्षातील नेते उच्चार करताना दिसत आहे. हर्षवर्धन पाटलांना आपल्या बाजूने करण्याचे प्रयत्न sharad pawar, सुप्रिया सुळेंकडून सुरू आहेत, तर दुसरीकडे शिवतारेंनीही दंड थोपटले आहेत. त्यामुळे बारामती जिंकणे अजित पवारांना जड जाऊ शकते अशी स्थिती सध्या दिसत आहे.